Rahaupdatenews.
Bhoras तालुका चाळीसगाव येथील ग्रुप ग्रामपंचायत अंतर्गत फिल्टर प्लांट सन 2014 साली 1 कोटी 92 लाख रुपयाचा वॉर्ड क्रमांक 4 मधील विहिरीवर मंजूर झाला होता. मात्र तरी ते प्लांट त्या काळातील सदस्यांनी त्यांच्या सोयीनुसार त्यांच्याकडे नेले. त्याचा गावासाठी काहीही उपयोग झाला नाही. पदाचा गैरवापर केला म्हणून चौकशी व्हावी, तत्कालीन सदस्य, ग्रामसेवक, सरपंच यांची चौकशी करावी व विकास कामामध्ये झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करावी. यासाठी गेल्या 10-11 दिवसापासून तहसील कचेरीसमोर जयदीप भाऊसाहेब पवार हे अपंग व्यक्ती उपोषणास बसले आहे. त्यांची दखल घेण्यासाठी प्रशासन यांना मात्र वेळ नाही, ते कानाडोळा करीत आहे. माझ्या जीवास काही कमी जास्त झाले तर त्यास हे लोक जबाबदार असतील, असा आरोप उपोषणकर्ते यांनी केला आहे व सन 2015 ते 2019 या काळातील कामाची चौकशी करावी व त्यांच्यावर कारवाई करावी व यापूर्वी गटविकास अधिकारी यांना वेळोवेळी तक्रारी देऊन सुद्धा त्यांनी कुठलीही चौकशी केली नाही, म्हणून गटविकास अधिकारी यांना तात्काळ निलंबित करावे, अशी मागणी उपोषणकर्ते जयदीप पवार यांनी रहा अपडेट न्यूजला दिलेल्या माहितीमध्ये सांगितले आहे. यावेळी उपोषणास्थळी अनिल पाटील, दिलीप पाटील हे उपस्थित होते. बघा उपोषणकर्ते जयदीप पवार यांनी काय प्रतिक्रिया दिल्या. Rahaupdatenews साठी मुराद पटेल.
उपोषणाचा 10वा दिवस. कुठल्याही अधिकाऱ्यांनी येऊन कुठल्याही गावात जाऊन कुठल्याही प्रकारची चौकशी करण्यात आलेली नाही. 10 दिवस होऊनसुद्धा देखील अधिकारी, गट विकास अधिकारी, मुख्य अधिकारी यांचा कुठल्याही प्रकारचा रिपोर्ट आलेला नाही आहे किंवा कुठल्याही प्रकारची चौकशी करण्यात आलेली नाही आहे. जर माझ्या जिवाचे काही बरे वाईट झाले, याला शासन संपूर्ण जिम्मेदार राहणार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.